नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शूट कर रे.
हो.
गाडी नंबर केला ना?
गाडी number M H four one five eight.
Four one five eight. घेऊन ये तू गाडी घेऊन ये, याला तर पकडू.
सहभागी आहेत. तर तातडीने कारवाई व्हावी आणि अधिकाऱ्यांवर ते देखील स्पेशल म्हणजे मॅजिस्ट्रेट्स आहेत ना मॅडम, एस डी ओ असल्यामुळे त्यांच्यावर जर अशा प्रकारचा जीवघेणा हमला होत असेल तर जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थाची परिस्थिती ही
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात तहसील अंतर्गत रामटेक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वंदना सौरंगपते एस डी ओ रामटेक यांच्यावर वाळू तस्करांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्याबाबत भाजपाचे प्रदेश प्रवक्ते आशिष देशमुख आणि माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं डीवायएसपी पुंडलिक भाटकर यांची भेट घेतली आणि वाळू तस्करांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली व एम पी डी ए लागू करण्याच्या मागणीसह निवेदन सादर केले आहे. वाळू तस्करांनी रामटेकच्या एस डी ओ यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याने राजकीय हालचाली गतिमान झाल्या असून या हल्ल्याबाबत भाजप प्रदेश प्रवक्ते आशिष देशमुख यांनी वाळू चोरी आणि वाळू तस्करांना राजकीय आशीर्वाद मिळत असल्याचं म्हटलं आहे. तर रामटेक पोलिसांनी वाळू चोरीच्या घटनेबाबत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून तीन आरोपींना अटक केली. रामटेकच्या एस डी ओ वंदना सौरंगपते यांनी वाळू तस्करांविरोधात टाकलेल्या छाप्यात तीन वाळूचे ट्रक जप्त करण्यात आले आहेत. त्यांच्या ज्यांचा तपास महसूल आणि रामटेक पोलिसांकडून सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
बघा, राजकीय वरद हस्ताच्या मुळे रेती माफियांचे फार मोठी मजल आता गाठणं सुरू झाली आहे. काल आपण पाहिलं की रामटेकच्या एस डी ओ मॅडम यांच्यावर जीव घेणे हमला येथील रेती माफियांनी केलाय. या सर्व रेती माफियाला वठणीवर आणावं, त्यांच्यावर एम पी डी ए कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच जो जीवघेणा हमला काल एस डी ओ मॅडमवर रामटेकचा झाला आहे त्या संदर्भात तीनशे सात हा गुन्हा देखील अटेम्प्ट टू मर्डर या रेती माफियावर व्हावी या प्रकारचं निवेदन आज आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी येथील माजी आमदार सन्माननीय रेड्डी साहेबांनी मिळून डी वाय एस पींना दिलाय. आमची त्यानिमित्ताने मागणी आहे की तात्काळ रेती माफिया आणि रेती माफिया अंतर्गत चालू असलेलं अवैध उत्खनन हे जिल्ह्यामध्ये थांबवावं. रामटेक तालुका असेल, पारशिवनी तालुका असेल, सावनेर तालुका असेल, जिथून नदीचं कन्हान नदीचं पात्र असेल, पेंच नदीचं पात्र असेल, कोलार नदीचं पात्र असेल, मोठ्या प्रमाणामध्ये रेती माफिया अजूनही सक्रिय आहे. येथील जुने सर्व जे नेते आहेत त्यांचा वरदहस्त त्याच्यावर आहे आणि त्या निमित्ताने तात्काळ अशी कारवाई पोलीस विभागाने, गृह विभागाने करावी. महसूल विभाग आणि गृह विभागाने एकत्रित येऊन झालेल्या पोलीस शासकीय कर्मचाऱ्यावर हमला याची सिरियस नोंद घेऊन तात्काळ या संदर्भात कारवाई करावी, हीच आमची मागणी आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.